चला लवकर लवकर प्लीज.
दादा दादा लोकसभेच्या आणखी जागा वाटपाचा तिढा काही सुटलेला नाही.
नाही नाही हो का, सगळे व्यवस्थितपणे चाललेलं आहे. काही गोष्टीला थोडासा विलंब लागतो, दोन्ही बाजूला लागतो, आघाडीला पण लागतो, युतीला पण लागतो, इतर पण वेगवेगळ्या राजकीय पक्षांना लागतो. आपण समजून घेतलं पाहिजे. प्रत्येकजण आपापल्या पातळीवर त्याच्यातनं योग्य असा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत.
दादा, कोणकोणत्या अशा जागा आहेत जिथं सगळा हा तिढा निर्माण झाला?
असं काही नाही, तुम्हीच आम्हाला दाखवता चॅनलला ही जागा तिढा निर्माण झाला, त्या जागेवर तिढा निर्माण झाला. पण मला असं काही वाटत नाही कोणाच्याही बाबतीमध्ये फार टोकाचं. ठीक आहे, वेगवेगळे राजकीय पक्ष असल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात, मनुष्य स्वभाव आहे, पण त्याला फार काही महत्त्व द्यावं असं मला वाटत नाही.
साधारणतः किती दिवस लागतील सगळा तिढा सुटायला?
जे आपले उमेदवारांचे अर्ज भरण्याची शेवटची तारीख ज्या त्या फेज नंबर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात मध्ये आहे, त्याच्यामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या आत त्या त्या ठिकाणचे तिढे सुटताना आपल्याला पाहायला मिळेल.
ते
दादा दादा मावळामध्ये राष्ट्रवादीचा विरोध कमी झाला आहे, पण भारतीय जनता पक्ष अजूनही ठाम आहे की आम्ही त्यांचा प्रचार करणार नाही. काय सांगता?
कुठे?
अं, मावळामध्ये अजूनही काही पदाधिकारी
मावळमध्ये मावळ
नाही नाही, त्याच्यामध्ये नाहीये.
सांगतात.
मी स्वतः चंद्रशेखर बावनकुळेंशी रोज बोलत असतो, देवेंद्रजींशी रोज बोलत असतो. भारतीय जनता पक्षाच्या मध्ये हे दोघं लोक महत्वाचे नेते आहेत मान्यवर, बाकीचे तर आहेतच, त्याच्यामध्ये आशिष शेलार असतील, बाकीचे मान्यवर असतील, आणि हे दोघं लोक त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. असं थोड्याशा किरकोळ कुरबरी असतात, परंतु सगळेजण काम करतील आणि महायुतीचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये दिलेले आहेत तिथं भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि त्यांचे मित्र घटक पक्ष हे सगळे कार्यकर्ते काम करतील.
इंदापूरमध्ये प्रचार प्रमुख जे होते सुप्रिया सुळेचे, ते आज पत्रकार परिषद घेत आहेत. तुमच्याकडे प्रवेश करणार अशी चर्चा आहे, काय नेमकं?
तो माझाच कार्यकर्ता आहे, त्याच्यावर प्रवेश करण्याचा प्रश्न येतच नाहीये. आम्ही सगळे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहोत. मूळ राष्ट्रवादीचं चिन्ह पण आणि पक्ष पण निवडणूक आयोगाने क्लिअर निर्णय दिलेला आहे. न्यायालयामध्ये याच्याबद्दलची मॅट केस चालू आहे आणि त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते आम्ही मिळून मिसळूनच इतके वर्ष काम करत आलेलो आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घेतला अजून मला माहिती नाही, परंतु सकाळी ऐकायला मिळालं की आज त्यांची प्रेस आहे म्हणून.
दादा, बारामती लोकसभेतला महायुतीचा सगळा
बारामतीमध्ये पवार विरुद्ध
काय
विरोध जो आहे तो मावळलाय आता महायुतीचा.
यामध्ये ही निवडणूक देशाच्या पातळीवरची निवडणूक आहे, ही काही गावकी बावकीची निवडणूक नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातात द्यायचा अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय आपल्या देशातल्या सगळ्या मतदारांना घ्यायचा आहे. आम्हाला असं खात्री आहे की या देशाचा कारभार नरेंद्र मोदींच्याच नेतृत्वाखाली उत्तम पद्धतीनं पुढे जाऊ शकतो. समोर दुसरा कुठलाही पर्याय हा विरोधी पक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
निव्वळ विरोधाला विरोध करण्याच्या करता त्यांनी ते आघाडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जनता अतिशय सुज्ञ आहे, फार विचारपूर्वक जागतिक पातळीवर या देशाचं नावलौकिक वाढवण्याच्या करता, जागतिक पातळीवर या देशाचं नेतृत्व करण्याच्या करता आणि गेल्या दहा वर्षातला जो कारभार एक विजन डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेला आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये प्रगती कशी होईल, घोडदौड कशी होईल हाच त्यांचा मूळ अजेंडा होता. तोच अजेंडा पुढे देखील पाच वर्ष राबवण्याचा त्यांचा मानस आहे, त्यांचा प्रयत्न आहे. आणि देशातल्या जनतेला, मेजॉरिटी जनतेला जर कौल विचारलं तर मेजॉरिटी जनता म्हणते की मोदी साहेबांनीच तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान व्हावं. त्यांना पंतप्रधान करण्याच्या करता जिथं जिथं महाराष्ट्रात महायुतीचे उमेदवार कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन उभे आहेत तिथं तिथं तिथल्या मतदारांनी त्यांना मतदान करावं असं आव्हान आम्ही सगळेजण आपले. ही निवडणूक देशाच्या पातळीवरची निवडणूक आहे, ही काही गावकी बावकीची निवडणूक नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातात द्यायचा अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय आपल्या देशातल्या सगळ्या मतदारांना घ्यायचा आहे. आम्हाला असं खात्री आहे की या देशाचा कारभार नरेंद्र मोदींच्याच नेतृत्वाखाली उत्तम पद्धतीनं पुढे जाऊ शकतो. समोर दुसरा कुठलाही पर्याय हा विरोधी पक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. निव्वळ विरोधाला विरोध करण्याच्या करता त्यांनी ते आघाडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जनता अतिशय सुज्ञ आहे, फार विचारपूर्वक जागतिक पातळीवर या देशाचं नावलौकिक वाढवण्याच्या करता, जागतिक पातळीवर या देशाचं नेतृत्व करण्याच्या करता आणि गेल्या दहा वर्षातला जो कारभार एक विजन डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान मोदी साहेबांनी केलेला आहे आणि सर्व क्षेत्रामध्ये प्रगती कशी होईल, घोडदौड कशी होईल हाच त्यांचा मूळ अजेंडा होता. तोच अजेंडा पुढे देखील पाच वर्ष राबवण्याचा त्यांचा मानस आहे, त्यांचा प्रयत्न आहे. आणि देशातल्या जनतेला, मेजॉरिटी जनतेला जर कौल विचारलं तर मेजॉरिटी जनता म्हणते की मोदी साहेबांनीच तिसऱ्यांदा या देशाचं पंतप्रधान व्हावं. त्यांना पंतप्रधान करण्याच्या करता जिथं जिथं महाराष्ट्रात महायुतीचे उमेदवार कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन उभे आहेत, तिथं तिथं तिथल्या मतदारांनी त्यांना मतदान करावं असं आव्हान आम्ही सगळेजण आपापल्या पातळीवर करतोय. विरोधी पक्ष त्यांच्या परीनं आमच्या एक्झॅक्ट विरोधामध्ये जे बाब सांगता येईल ते सांगण्याचा ते प्रयत्न करतायत, पण देशातली जनता मतदार सुज्ञ आहे, योग्य निर्णय घेतील, त्याबद्दल माझ्या मनात काही मत नाही.
दादा, भाजपमध्ये परत सगळी परत आहे, काय कारण असू शकतात, काय कारण असू शकतात?
बारामतीची लढत हे
सुरुवातीच्या काळामध्ये बारामतीच्या परिसरातल्या लोकांना समोर उमेदवार कोण आहे ह्याच्या खात्री नव्हती किंवा त्याच्याबद्दल काही त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भावना होत्या. परंतु महायुतीनं ज्यावेळेस उमेदवार जाहीर केला आणि त्याच्यानंतर लोकांना कळलं की बाबा आता मोदी साहेबांच्या पाठीमागं जायचं का राहुल गांधींच्या पाठीमागं जायचं, हा प्रश्न त्यांच्या समोर आल्यानंतर देशाचा गेल्या दहा वर्षाचा कारभार लक्षामध्ये घेता बहुतांशांनी मोदी साहेबांच्या पाठीशी गेलं पाहिजे अशा प्रकारे त्यांच्या मनामध्ये भूमिका आलेली दिसती, नंबर एक. आणि गेले बत्तीस वर्ष मी या जिल्ह्यामध्ये काम करतोय, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये काम करतोय. मी कामाचा माणूस आहे, मी विकास करणारा, झटपट निर्णय घेणारा, प्रशासनाला अतिशय योग्य पद्धतीनं बरोबर घेऊन काम करणारा असा माझा कामाचा लौकिक आहे. आणि त्याच्यामुळं या जनतेने अपार प्रेम, म्हणजे ह्या तर शहरांनी मला एक्क्याण्णव साली माझी पाठी कोरी असताना खासदार केलेलं हे मी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि तेव्हापासून आम्ही विकासाचाच ध्यास घेऊन पुढं जात राहिलो आणि तो विकास करत राहिलो. पुढेही देश पातळीवर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि राज्यामध्ये हे महायुतीचं सरकार, एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमचे घटक पक्ष, आम्ही सगळे मिळून उत्तम पद्धतीचा कारभार करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. जनतेने त्याला आशीर्वाद द्यावा ही
खडसे साहेब सोबत
तुम्हाला दादा,
आमची विनंती.
असणार आहेत तुमच्या?
तुम्हाला वाटतं चारशे पार?
खडसे साहेब सोबत असणार?
हा,
खडसे.
खडसे साहेब.
खडसे साहेबांची बातमी पण मी आज ऐकली, परंतु त्यांनी सांगताना सांगितलं की मी लवकरच पक्षप्रवेश करणार आहे. मध्ये काही दिवस त्यांच्या मनामध्ये चलबिचल चलबिचल चाललेली होती, परंतु अनेक जणांनी ज्यावेळेस निर्णय घेतात त्यावेळेस शेवटी त्यांना जो योग्य वाटतो तशा पद्धतीचा निर्णय घेऊन ते पुढे जातात.
दादा, फडणवीस म्हणतात, दादा, फडणवीस म्हणतात.
धन्यवाद.